सावर्डे येथून वारकऱ्यांच्या दिंडीचे पंढरपूरकडे प्रस्थान. सावर्डे तालुका पन्हाळा येथून परिसरातील वारकऱ्यांच्या दिंडीचं पंढरपूरकडे आज प्रस्थान झालं. यानिमित्त गावात उत्साहाचं वातावरण होतं. सावर्डे येथील दत्त मंदिरामध्ये दिंडीतील पालखीचं पूजन यशस्वी फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ विनिता जयंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. टाळ मृदंगाच्या गजरात गावातील ग्रामस्थांनी दिंडीत सहभाग घेतला. या दिंडी सोहळ्यामध्ये महिलांचा सहभाग होता. दिंडी सोहळ्यामध्ये शंभरहून अधिक भाविक सहभागी झाले होते. दिंडीतून सावर्डी परिसरातील वारकरी पायी पंढरपूरला जात असतात. दिंडीचे नियोजन महादेव मोरे, सयाजी बच्चे, हनुमानसिंग यादव यांच्यासह असंख्य वारकऱ्यांनी महिनाभरापूर्वी केले. गावातील अन्नदात्यांनी ठिकठिकाणी वारकऱ्यांच्या जेवणाची व्यवस्था केली आहे. ही दिंडी चार जुलै रोजी पंढरपुरात पोहोचणार आहे. VISHAL KRANTI वृत्तसेवा, पन्हाळा.
ज्ञानोबा माऊली.